सुस्ते तालुका पंढरपूर येथे शुक्रवारच्या मध्यरात्रीला वठार वस्ती परिसरात राहणाऱ्या रामदास उर्फ रमेश साठे यांच्या घरासमोर बांधलेल्या कळपातील एका शेळीवर बिबट्या सदृश प्राण्याने हल्ला करून ती शेळी ठार केली. बिबट्या सदृश प्राण्याच्या वरचेवर वाढत चाललेल्या हल्ल्यामुळे सुस्ते गाव परिसरात कमालीची घबराट पसरत आहे.
शुक्रवारच्या मध्यरात्रीला सुस्ते परिसरात परत एकदा बिबट्या सदृश प्राण्यांना हल्ला करून वठार वस्ती परिसरात राहणाऱ्या रामदास उर्फ रमेश साठे यांच्या कळपातील एक शेळी फस्त केलेली आहे. मध्यरात्रीला हल्ला केलेल्या या बिबट्या सदृश प्राण्यानं रमेश साठे यांच्या कळपातील ही शेळी फरफटत जवळपास अर्धा किलोमीटर अंतरावर फरफटत नेलेली आहे आणि तिकडं तिला ठार केलेलं आहे. बिबट्या सदृश प्राण्यांचे हल्ले सुस्ते परिसरात वरचेवर वाढतच चालल्याने या परिसरात चांगलीच घबराट निर्माण झालेली आहे. या प्रसंगी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी येऊन सदरील घटनेचा पंचनामा केलेला आहे. Superfast maharashtra newsसाठी पंढरपूरहून नेताजी वाघमारे.
माझं नाव रामदास गौतम साठे, राहणार सुस्ते. <clears throat> रात्री 1 ते 1:30च्या सुमारास कुत्रं वरडायला आलं, शेरड्या वरडायला म्हणून मी बाहेर आलो आणि एक शेळी माझी गायब असल्यामुळे तिचा व फरफडत नेलेला वन दिसल्यामुळं मी असा मागं फिरत गेलो तरी एक शेळी गायबच होती आणि शेळी दिसेना म्हणून कुत्रं इकडं तिकडं इकडं तिकडं कुत्रं ओरडत होतं आणि त्या शेळीच्या मागं गेलो तर आम्हाला बिबट्यासारखाच एक प्राणी दिसला आणि 3 ते 4 महिने झालं बिबट्यासारखाच सुस्त्यात आहे, इकडं इकडल्या वस्तीवर तिकडल्या वस्तीवरती हल्ले करत आहे आणि कुत्रं सुळसुळाट इकडं तिकडं कुत्री सगळी वरडायला आल्यानंतर मग 5 ते 5:30च्या सुमारास कुत्र्याच्या मागानं आम्हाला शेळी सापडली.
बरं, बिबट्यासारखा प्राणी दिसला का तुम्हाला?
दिसला आहे बिबट्यासारखा प्राणी.
तुम्ही काय गोंधळ वगैरे काय केलं नाही?
नाही नाही, मग ती भ्या वाटून आम्हाला मोहरं धाडसच होईना जायचं.
बरं, शेळी कधी बाहेर कुठं होती शेळी? घरापासून किती लांब होती?
घरापासून एक अर्धा किलोमीटर ते याच्या सुमारास गावली की आम्हाला ऊसात.
शेळीला काय काय झाले?
शेळीच्या नरड्याला फोडलं आहे, पोट फोडलं आहे.
बरं, शेळीची अवस्था काय सध्या आता?
एक्सपायर मेली शेळी.
बरं, कोण आलं होतं का?
आलती.
कोण?
डॉक्टर आलतं, सरकारी डॉक्टर, वन अधिकाऱ्याची माणसं.